आणि व्हिडिओ काढत राहतो ना तुझ्या कॅमेऱ्याच्या मधात.
उमप
अरे हो, थोडं मागे यायचं. पूर्ण ओले पाटील माझ्या.
टाकरे उमप फ्लॅश रे उमप.
एक फोटो घ्यायचा फक्त इथं. राहुल पकडे झाले.
अरे दादा, मागे या ना तुम्ही, हे होणार.
काय पाहिजे मोबाईल?
खैन दे, खैन अबे खैन दे.
तुझं आता एक घेणार आहे का?
नको घेणार रे.
हा, झोपला गाडीत, गाडीत झोपला का?
निर्विघ्नपणे पार पडो, यश भेटो तुम्हाला सगळ्यांना.
तुम्ही लावला का?
प्रदीप तिथून फोडा. हा हा.
या इकडे भीमराजी, टिक्के लावून घ्या इकडे सगळे लावून दे.
पाण्याचा नारळ आहे का तुम्हाला?
पाणी नाही आलं पाहिजे म्हणून नारळ आहे पाणी.
इथं पाणी पडून गेलं.
तो धन्यवाद देतोय आणि आता हे निश्चित होताना दिसतोय, फार आनंद आहे का मी शेतकरी म्हणून लढलो पाहिजे. मी कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, ह्या भाग नंतरचा आहे. मला असं वाटतं का अं, सगळ्या पक्षीय इव्हन भाजपच्याही कार्यकर्त्यांनी या मोर्चात यायला काय हरकत आहे आणि काँग्रेसचा पाठिंबा अं, देण्यासोबतच त्यांनी ही लढाई सोबत घेऊन लढावी आमच्या, आम्हाला आनंदच होईल. कारण पक्षीय राजकारण बाजूला ठेवून शेतकरी खऱ्या अर्थानं अ, केंद्रबिंदू ठरला पाहिजे आणि तो सुखी तर राष्ट्र सुखी आणि म्हणूनच आमचं बॅनर राष्ट्र प्रथम आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आता समोरची लढाई लढू. देवेंद्रजीला विनंती आहे का धोरणानं तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढवल्या आहे, आता गोळीबार करून आत्म शेतकऱ्यांना मारू नका, याच्यावर निर्णय घ्या, ते वाट पाहू नका. आणि शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करतो का आम्ही आपण सर्वांनी प्रत्येक घरातून एक एक तरी शेतकरी रस्त्यावर उतरला पाहिजे आणि हे आंदोलन मोठं केलं पाहिजे.
कोणकोणते शेतकरी नेते यामध्ये सहभागी होणार आहे?
राजीवजी शेट्टी असेल, अजितदादा नवले असेल, वामनरावजी चटप असणार, महादेवराव जानकर आहे, विजय जावंधियाजी आहे, प्रकाशजी पवरे आहे, आमचे तुपकर आहे, अधिक वा- विठ्ठलराव पवार आहे, सगळ्या लहान सहान सगळ्या संघटनाच्या सामील होत आहे. कि- किसान सभा आहे, अनेक अ, म्हणजे मला वाटतं सर्व स्तरावरून त्याला पाठिंबा वाढत आहे.
एक शेवटचा प्रश्न भाऊ, अ, भाजप कार्यकर्ते जे आहेत त्यांनी शेतकरी म्हणून या आंदोलनात सहभागी होत, तुम्ही कसं पाहता?
यायलाच पाहिजे. मला वाटतं आखरी श- मी म्हटलं ना का सध्या जे ट्रेड आलेला आहे का बाप मेला तरी बेहतर पण नेता जिवंत राहिला पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे का नेता मेला तरी बेहतर, आमचा बाप शेतकरी जिवंत राहिला पाहिजे. त्याची ही लढाई आहे. निष्ठा आई वडिलावर ठेवा, नेत्यावर नाही.
बांधवांचं मी स्वागत करीत आहोत. जो माननीय बच्चूभाऊ कडूंनी या शेतकरी शेतमजुरासाठी एल्गार पुकारलेला आहे. भाऊचं जन्मगाव असलेल्या बेलोरा येथून माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात या महायात्रा यात्रेला हजारो शेतकऱ्यांच्या साक्षीने सुरुवात होत आहे. वादा किया निभाओ ना तुम, सरकार अभी जाग जाओ ना तुम, अन्याय पर यह वार है, बच्चू कडू का यलगार है. वादा किया निभाओ ना तुम, सरकार अभी जग जाओ ना तुम. हॅलो, हॅलो, या महाएल्गार यात्रेला माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या जन्मभूमीतून बस. हॅलो हॅलो हॅलो, हा ठीक आहे ठीक आहे. हॅलो, ठीक आहे ठीक. हॅलो भाऊ भाऊ भाऊ, हॅलो, हा चला स्वामी, अरे बाकीचे थांबून दे तिथं, तिथंच थांबव. फोर व्हीलर वाल्याला थांबव तिथं, गाडी लोक काढू नये.
माझ्या ट्रॅक्टर समोर एक अँब्युलन्स राहील फक्त आणि बाकी समोर येऊ नका, बाकी मागे, कारण मी ट्रायल वर आहे सध्या. एकदम समोर फोटो काढायला यानंतर प्रॉब्लेम मध्ये होईल आणि म्हणून रस्त्यावर लढल्यापेक्षा आम्ही पाहतोय ट्रॅक्टर खाली येऊ नका. तिथं लागन तर बंदुकीच्या जे आम्ही पाहतोय गोळी येईल ते तुमच्या छाताळ्यावर नाही, पहिली गोळी बच्चू कडू आपल्या छातीवर घ्यायला तयार आहे. हम अभी पीछे आने वाले नहीं है. आपल्या सर्वांचा आभार. जोरानं एकदा नारा, जय जवान.
अरे जय जवान, बोल भारत माता की, छत्रपती.
गाडी माग घे रे भुटे लवकर, हे बाजूला येऊ दे, चल दे मागा मागा, टाकू नका ट्रॅक्टरच्या मागा, सर्व फोर व्हीलर माग चल दे हळूहळू, सर्व फोर व्हीलर माग, ट्रॅक्टर ओव्हरटेक करू नका.
चला बोलो भारत माता की जय. जवान, जय जवान. आपण रस्त्यानं जीव गमवायला आलो नाही, तो शेतात आणि त्या धोरणामुळे जो जीव जात तो जीव वाचवण्यासाठी आपण चाललो आहे, लक्षात ठेवा. आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, कुठलाही ट्रॅक्टर ओव्हरटेक करायचा नाही. मी प्रत्येक ट्रॅक्टरावर बसायला येणार आहो, प्रत्येकासोबत फोटो काढणार आहो, त्याच्यानं कोणी मागं पुढं करायची गरज नाही, पण लक्षात घ्या. आणि आता इथून आपण जे निघालो तिकून कर्जमुक्ती घेतल्याशिवाय परत यायचं नाही. तसंही सरकारच्या धोरणामुळं मरावंच लागतं. उद्या जर छाताळ्यावर गोळ्या जरी चालवल्या तर आपण तिथं मराले कबूल आहे, पण वापस याले कबूल नाही. सगळ्याची तयारी आहे, सगळ्यांनी ताकदीनं, सगळ्यांनी आम्ही सांगितलं होतं का सगळ्यांनी शिदोऱ्या घेऊन यायचं आहे, जेवणाचं सगळं साहित्य घेऊन यायचं आहे. आता सगळं आम्ही पाहतोय, जे काय होईल ते नागपूरले होईल या विचारानं आम्हाला यायचं आहे. जे जे घरी बसलेले शेतकरी आहे, ज्यांनी अजूनही घराच्या बाहेर निघाले नाही, त्या सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक घरातला जर एक एक शेतकरी, एक एक मजूर, एक एक मेंढपाळ आमचा दिव्यांग जर रस्त्यावर आला तर सरकार घुटण्यावर आल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा दावा आहे. लढाई आरपारची आहे, नेहमी नेहमी लढाई करणं शक्य नाही, कारण या लढाईसाठी आपले आठ ते नऊ महिने गेले आणि जो कार्यकर्ता इथे उपस्थित झाला, अजूनही काही कार्यकर्ता घरी बसलेला आहे, जो कार्यकर्ता इथे उपस्थित झाला त्याला बच्चू कडू मानाचा मुद्रा अर्पण करतं. मित्र, आपल्या सर्वांचा आभार मानतोय आणि देवाभाऊला विनंती करतोय का तुमच्या धोरणामुळं अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. नरेंद्र भाऊचं धोरण असू दे का देवाभाऊचं धोरण असू दे, आमचा शेतकरी रोज फासावर जाऊन मरताय, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हा प्रश्न महत्वाचा नाही, मरणारा मात्र शेतकरी आहे. आणि मग जर धोरणामुळे मरत असाल आणि आंदोलनातही तुम्ही आम्हाला मारत असाल तर खबरदार, आम्ही मागं हटणार नाही. देवा भाऊ, हे पुण्य हाती घ्या, हे पुण्य तुमच्या नशिबी येणार आहे. माझ्या शेतकऱ्याला आज कर्जमुक्तीची गरज आहे, हमी भावाची गरज आहे. अजूनही सोयाबीनचे केंद्र सुरू झाले नाही, कापसाचे सुरू झाले नाही, मक्याचे सुरू झाले नाही. आमचा गावातला मजूर सुद्धा मरमर मरता आहे. आणि अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये ही रॅली आता आपण स्वागत करत करत वर्धेपर्यंत जाणार आणि वर्धेतून उद्या नऊ वाजता आपण निघणार आहोत. वर्धेला मुक्काम आहे. फक्त तुम्ही आम्ही शांत.